उल्हासनगर गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बदलापुरात सापळा रचून विनापरवाना रिव्हॉल्व्हर बाळगणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. भगवती यादव असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून न्यायालयाने त्याला एक एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. बदलापूरमध्ये भगवती नावाचा तरुण रिव्हॉल्व्हर बाळगत असल्याची माहिती पोलिसांना कळाली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडून पोलिसांनी एक रिव्हॉल्व्हर आणि पाच जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. भगवती यादव याच्यावर सशस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला एक एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. Bureau report, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.